हाय, गुड मॉर्निंग, तुम्हा सर्वांना नमस्कार. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीचे तुम्हा सर्वांना विठ्ठलमय शुभेच्छा. आजचा दिवस खूप खास आहे आणि आता उद्या मम्मी आषाढी एकादशीला गेली होती पायी वारीला, तर उद्या मम्मी नक्की येणार आहे. मम्मी जो येईल तो पण ब्लॉग तुम्हाला टाकेल. आणि आजचा जो ब्लॉग आहे, मी आषाढी एकादशीला कोणाच्या घरी जाणार आहे, काय एन्जॉय करणार ते तुम्हाला नक्कीच सांगेल. तुम्ही पुढे पुढे व्हिडिओ माझा स्किप न करता बघत राहा. माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्हाला सबस्क्राईब करायला काहीच अडचण नाही आहे आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका की जेणेकरून माझे आलेला पडलेला पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो चौक आहे ना तो कुठला आहे ओळखून बघा, दाखवा. आणि आता मी चालली सोनालीकडे. पावसाची तर खूप धूम झाली आहे, पावसाने तर लय फजिती केली माझी. पण आता सोनालीची इच्छाच आहे, तू घरी ये, तू घरी ये, त्यासाठी माझे खूप हाल करते ती. मला ती येणार आहे पुढे चौकामध्ये घ्यायला. हे बघा किती, तिथे गेल्यावर पण दाखवते मी तुम्हाला. हा बघा PCMC किती छान आहे. पुणे तिथं काय उणे, पुण्याचे रोड पण लय सुंदर सुंदर. बघा वर ही मेट्रोचा हे आहे बघा, मेट्रो पण खूप सुंदर वाटते. तर मेट्रोने पण मी प्रवास केलेला आहे, छान वाटतं मेट्रोने जायला पण. मेट्रो ट्रेन बघा किती सुंदर आहे बघा, वरतून चालली बघा मेट्रो, किती छान वाटतं ना ह्या मेट्रो मध्ये बसल्यावर, लय भारी. आणि इतकी स्वच्छ आहे या मेट्रो मध्ये की खूप म्हणजे खूप. बघा, अरे मेट्रो थांबली. हे बघा इथं मी आकुर्डी चौकात आहे. या सोनालीने माझे इतके हाल केलेत ना, ये घरी ये घरी ये घरी, कशाला ये घरी काय माहिती. तिच्यामुळे बघा हे पाऊस आणि या पावसाने आमचे झालेले हाल. हे बघा, हे का हे खंडोबा मंदिर, इतकं छान मंदिर आहे. आणि ह्या पावसात या सोनीने आम्हाला थांबवलंय, लय हाल केलं त्या सोनीने आमचे. आता येणार ती मला घ्यायला. हे बघा आम्ही आले सोनालीच्या इथे आता. हे बघा ही लिफ्ट सोनाली चढली. हे बघा माझी पोरगी, हा हा आहे सोनालीचा मुलगा. आम्ही चाललो आता लिफ्ट मध्ये.
अगं
लेडी असं काय ग?
ये ना, मध्ये ये ना.
या.
मग किती ओरडले मी, सॉरी कट करते.
हा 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 एक सोनालीचा छोटासा मुलगा लय आगाऊ येतो. हे बघा, ही सोनाली.
तिला घ्यायला गेले ते केस पण विंचरले नाहीये, तशीच गेली.
मला हिने पूर्ण पावसात भिजवलंय.
नाही नाही, असं काही नाहीये. मोठी.
हे आहे सोनालीचं फ्लॅट. नाही नाही, हे बघा. हे आम्ही पोहोचलो सोनालीच्या घरी.
अगं सोनाली, पाणी पण झालं का इथं? चलो चलो, चप्पल निकालो.
हे बघा.
या या, welcome welcome my house.
हे सोनालीचं खूप छान असं घर. हे बघा, हे सोनालीचं घर. आणि आता आता एन्जॉय.
Welcome to my house.
मला आल्या आल्या हिनी, नंददादा आलेत म्हणे, तू पहिला नाही का साबुदाणा कर. मला लगेच किचनमध्ये बसवली. राणीताईची तर गेलं ना तरी पण मला किचनमध्ये, आणि हिच्या इथे आलं ना तरी पण किचनमध्ये. बघा आता.
तुला खिचडी छान येते म्हणून म्हटलं तू खिचडी कर.
हा, तसं मी करणारच आता खिचडी तयार करते.
आणि मी चहा ठेवलाय बरं का.
पण मी आले आल्या लगेच खिचडीची तयारी. आषाढी एकादशी आहे तर ती खिचडीची तयारी चालू आहे. परत आहे आता भगरीचा भात आणि शेंगदाण्याचं ते ते खळगुट काय म्हणतात ना, बेसन शेंगदाण्याचं. हा, आणि ही बघा, ही सोनाली कशी पाणी काढती वायफरनी. बघा, लय छान आहे सोनालीचं घर. खूप खूप छान आहे खूप. मला असं वाटतंय की असं एकदम असं म्हणजे नाही का, मी तर ऑलरेडी स्वामी भक्तच आहे आणि सोनाली पण आहे, पण मला असं काहीतरी वेगळं वाटलं इथं आल्यावर. मी म्हणत होते मला 2-3 दिवस झाले मला यायचं नाही सोनाली, यायचं नाही, यायचं नाही, पण मी आले आणि आल्यावर मला खूप छान वाटते, असं प्रसन्न वाटते, प्रसन्न. हा बघा भगरीचा भात, ही शेंगदाण्याची आमटी, ही मी केली, सोनालीने केली नाही. पण मला लय आवडती सोनाली अशी किचनमध्ये काम करताना. मला वाटलं काहीच काम नसेल करत, पण करते, सारखं सारखं पुसते अशी. तिला असं स्वच्छ, ती म्हणते मला स्वच्छ लय आवडतं. आम्ही पण स्वच्छच आहेत, पण ती मला मला असं वाटतं माझ्या पुढे दाखवती वाटतं असं ती.
माझं घर कधी पण एनी टाइम माझं घर क्लीनच दिसणार, कळलं का?
हो, कळतं ना.
आहोंना पण विचार माझ्या कधी पण आल्यानंतर.
ओके ओके, माहिती आहे ना मला. आता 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 जेवणाची तयारी. फराळाचं केलं आम्ही, सोनालीनी, मी आणि आमच्या भाऊजींनी, आम्ही तिघांनी मिळून फराळाचं केलं. आणि नंतर राणीताईला आम्ही व्हिडिओ कॉलवर बोलत बसले. पण राणीताईला लय मिस करते सोनी, मी नाही करते असं तर राणीताईला वाटतंय मी नाही करते मिस, पण राणीताई सोनाली करते म्हणे मिस. मी म्हणलं मी नाही करत तुम्हाला मिस, पण ह्या सोनालीने माझे लय हाल केलं, माझं डोकं ते खूप खूप दुखतंय.
नाही बाबा, मी तर खरंच मिस करते ताईंना, कारण हे बघा, मी फोनवर ताईसोबतच बोलत असते.
कारण की सोनालीने माझे इतके हाल केले, इतके पावसामध्ये मला यायला लावले आज. आता आज संध्याकाळी मी लवकर जाणार आहे, पण आता तिचं काय कुठं नेती मला, काय शॉपिंगला बोल जाऊस तर आपण गोड गोड बोलायचं. शॉपिंग एकदा झाली तर झाली, सोनाली मला घरी जायचंय असंच म्हणणार आहे मी तिला. बघा आता तुम्ही, मी आणि सोनालीचा मुलगा चिमणी आणायला चालले. तुम्हाला दाखवतो आम्ही चिमणी कशी पकडतो ते. हे बघा, हे गार्डन किती सुंदर आहे. खूप छान एरिया आहे. जिथे सोनाली राहते ना तिथे खूप छान एरिया आहे. आता आम्हाला चिमणी पकडायची, चिमणी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही छोटी चिमणी आहे. सोनीच्या मुलाचं म्हणणं आहे की आपल्याला घ्यायची, तिला उडता येत नाहीये, पण ती जाती अशी लांब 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 लांब. आम्ही पकडण्याचा प्रयत्न करतोय, पण ती काय माहिती येते का नाही येते.
हे बघा, ही छोटीशी चिमणी. चिमणी पकडून झालं, चिमणी काय हाती लागली नाही. चिमणी चिमणी पकडायला गेलो होतो, चिमणी पण नाही का, चिमणीची आई आणि ती खूप ओरडत होते. मग चिमणी पकडून झाल्याच्या नंतर आम्ही आलो दुसऱ्या फ्लोअरला. सोनाली म्हणे माझे एक दोन व्हिडिओ काढ. म्हणलं बरं चालेल. एक हे पोरं आमचे खेळतायत. हा सोनालीचा मुलगा आर्यन, ही माझी मुलगी गुंजन. आणि थोडंसं एन्जॉय करू, व्हिडिओ करू आणि मग मी आता घरी जाणार आहे.
बी यही से बी और सी दोनों एक में.
हे बघा, सोनाली आणि मी जैन मिलला आलेलो आहे साड्या घ्यायला. हे बघा साड्या घ्यायला. सोनाली, सोनाली साडी घेते का? मला घेते का ग साडी? आ हे का सोनाली, आम्ही जैन मिल मध्ये आलो इथं सोनालीचं. कोणता एरिया आहे का हा सोनाली? हा कोणता एरिया?
साने चौक, साने चौक, जय हिंद.
हा सानिया चौकामध्ये जैन मिल. हा तिथे, हा जैन मिल सानिया चौकात आम्ही.
हा, जय हिंद साने चौक. त्यांचं हे त्या जय हिंदचं कशाला नाव घेते त्याच्यामध्ये ब्लॉक मध्ये बोला.
<laughs> नाही, खूप छान सुंदर सुंदर साड्या. या तुम्ही पण, खूप छान छान आहेत. जय हिंद मिलवरून आलो आणि सोनालीची गाडी RTOनी पकडली. तिथंच आमचा वेळ गेला खूप मोठा. आणि नंतर आम्ही पूजाच्या घरी आलो, पूजाचं बर्थडे सेलिब्रेशन. आता बघत राहा पुढे. चालू. ए थांबा एक मिनिट हा. सोनू घेतली.
तोंडावर येते का ते?
नाही नाही, आम्ही आमच्या बाजूला घेतो.
3, 2, 1 go.
हा स्टार्ट. हा
Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy birthday to you, happy birthday to you.
बस.
हे बघा, आम्ही फराळाचं केलं. पूजाचा जो बर्थडे सेलिब्रेशनचा केक कापला. पूजाची आणि माझी पहिली भेट आहे, पण खूप छान वाटलं. हा पूजाचा भाऊ. आणि त्याच्यानंतर आता आम्ही चाललोय आमच्या घरी. Bye, take care.